आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. देवदर्शनाला जाणाऱ्या भाविकांच्या मिनी बसचा भीषण असा अपघात झाला आहे. या अपघातात बस चालकासह तीन जणांचा मृत्यू झाला आहे, तर पंधरा जण जखमी झालेले आहेत. सध्या या अपघातातील जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मोहोळ तालुक्यात ही घटना घडली असून या तीन वाहनांचा विचित्र असा तिहेरी अपघात झालेला आहे. चला तर हा तिहेरी अपघात नेमका कसा घडला हे पाहूया. सोलापूर पुणे महामार्गावर मोहोळ तालुक्यातील कोळेवाडीजवळ ट्रक, मिनी बस आणि दुचाकीचा भीषण असा अपघात झालाय. यावेळी ट्रक आणि दुचाकीची धडक झाल्यानंतर ट्रकने रॉंग साईडला जाऊन मिनी बसला धडक दिली आहे. ही धडक इतकी भीषण होती की मिनी बस थेट पलटी झाली आहे. यामुळे बसमध्ये असलेले प्रवासी जखमी झालेले आहेत. या मिनी बसमधील भाविक तुळजापुरात देवदर्शनासाठी जात होते. या दुर्घटनेत बस चालकासह तीन जणांचा मृत्यू झालाय, तर पंधरा जण जखमी झालेले आहेत. दुचाकीस्वार दयानंद भोसले, मिनी बस चालक लक्ष्मण पवार यांच्यासह एकाचा जागीच मृत्यू झालाय. मोहोळ तालुक्यात कंटेनर, मिनी बस आणि दुचाकीचा अपघात झाल्यानंतर महामार्गावर काही काळ वाहतुकीचा खोळंबा झालेला होता. या अपघातानंतर क्रेनच्या सहाय्याने पलटी झालेली मिनी बस बाजूला करण्यात आली आहे. या प्रकरणी कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या या घटनेत जखमी झालेल्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या भीषण अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे.